नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने कारल्याची सुकी भाजी बघणार आहोत. अजिबात कडू होत नाही. बऱ्याचदा आपण कारल्याची भाजी बनवण्यासाठी कारलीना उकडून घेतो किंवा मीठ लावून ठेवतो आणि त्यानंतर त्याचं पाणी पिळून टाकतो. पण असं केल्यामुळे ना कारल्याचं जे जीवनसत्व आहे ते निघून जातं. तर ते जीवनसत्व टिकून राहावं याकरता मी कच्च्या कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे आणि अजिबात कडू होत नाही, खूप छान बनवून तयार होते, सोपे आहे बनवायला. चला तर मग ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. 1 किलो स्वच्छ धुवून कारली घेतलेली आहे. त्यानंतर ह्या कारलीची आपल्याला पातळसर चकल्या किंवा काप पाडून घ्यायची आहे, म्हणजे वाफवायला किंवा कारली शिजायला सोपं जाईल. तर अशा पद्धतीनं सर्व कारले इथे मी कापून घेणार आहे. आता कढाई गरम करायला ठेवून त्यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे तेल घेतलं. तेल थोडंसं जास्त वापरते म्हणजे कारली छान होतील आणि कडू लागणार नाही. यामध्ये फोडणीत आता मोहरी घालायची आहे, चांगली तडतडू दिली आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा जिरं घातलं आहे, तेही फुलू दिलं आहे. याच सोबतीला अर्धा चमचा मी पांढरे तीळ देखील टाकले. तर अशा पद्धतीने तरी तीळ खाल्ल्या जातील, आहारात येतील. 7-8 कढीपत्त्याचे पाने टाकले. आता फोडणी चांगली बसल्या गेली की यामध्ये कापलेले कारल्याचे काप टाकायचे. तुम्ही बघितलं असेल मी कारलं कुठेच वाफवून घेतलं नाही आहे किंवा शिजून घेतलं नाही आहे. डायरेक्ट आपण त्याची भाजी करतोय आणि भाजीमध्येच हे आपण शिजून घेतोय. आता तेलावर ना अगोदर कारली आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे हे लक्षात असू द्या. मीठ घातलंय भाजीला चवीप्रमाणे आणि त्यानंतर एक साधारण 4 ते 5 मिनिटाकरिता मध्यम आचेवर सतत हलवत कारली चांगली परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपण आता ही कारली शिजेपर्यंत वाफवून घेणार आहोत मध्यम आचेवर. आता कारली वाफवत आहे तोपर्यंत इथे मसाला तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलाय. याऐवजी भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 7-8 लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा तुकडा आल्याचा आणि एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय. तर हे इथे असं वाटण तयार झालंय. कांदा लसूण मसाला व्यतिरिक्त काळा मसाला किंवा गोडा मसाला, कुठल्याही आवडीचा मसाला तुम्ही घेऊ शकता. तोपर्यंत इथे कारली बघा खूप छान प्रकारे शिजल्या गेली आहे. एक साधारण 90% असे दाबून बघते तर परफेक्टली मॅश होत आहे. याचाच अर्थ कारले छान शिजलेलं आहे. आता यामध्ये सुक्या मसाल्यांमध्ये हळद पावडर रंग येण्यापुरती अर्धा चमचा, एक मोठा चमचा लाल तिखट किंवा तिखट जसं आवडत असेल तर मी तसं कमी जास्त करा. आता 1 चमचा यामध्ये बेसन पीठ टाकून घेते, म्हणजे मसाला छान कोट होईल आणि चवीलाही छान खमंग अशी ही कारल्याची भाजी लागते. आता चांगलं मिक्स करून घेतलं, मसाले परतून घेतले. त्यानंतर जे आपण वाटण तयार केले ते यामध्ये टाकलं. लसूण सोबतीला वाटून घेतला होता त्यामुळे जरासं ओलसर झालं हे मिश्रण. आता चांगलं मध्यम आचेवर एकसारखं हलवत छान प्रकारे परतून घेतलं ना ते सुद्धा कोरडं होईल, असे त्याचे गोळे राहणार नाही भाजीमध्ये आणि एकसारखं सर्व भाजीला लागल्याचं देखील जाईल. आता आपण कारले परतवण्यापुरतं मीठ टाकलं होतं त्यामुळे अगदी शेवटी पुन्हा एकदा थोडंसं मीठ टाकलंय मसाल्याबरोबर, छान मिक्स करून आता भाजी इथे आपली तयारच होत आली आहे. जर गूळ आवडत असेल ना तर 2 चमचे यामध्ये शेवटी तुम्ही गूळ घालून घेऊन छान मिक्स करून घेऊ शकता.
अशी तिखट गोड अशी ही कारल्याची भाजी मग तयार होईल. पण इथे मी गूळ वापरलेला नाही आहे. कोथिंबीर टाकून गरमागरम कारल्याची सुकी भाजी गरमागरम चपातीबरोबर वाढायला घेतली. बिलकुल कडू होत नाही आणि चवीलाही खूप छान लागते. वरण भाताबरोबर तोंडी लावणं म्हणून किंवा डब्यासाठी नक्कीच रेसिपी देऊ शकता.
करून बघा कशी वाटली रेसिपी हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.